तू कुठं चालवलंय मला?
मी तुला चालवलंय, आपल्याला जायचं सरपंचाकडं. गावचे सरपंच आहेत ना?
सरपंच.
आ, गावातले सरपंच. काय झालं? काय झालं?
सरपंच चोर आहे.
नाही, चोर नाही.
चोर आहे, चोर आहे, चोर आहे, चोर आहे.
ते गावचे सरपंच आहे, चोर नाही ते.
सरपंच संडास खातो.
स- संडास खातो? नाही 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 नाही, संडास नाही खाता सरपंच.
<laughs> संडास खातो तो सरपंच.
नाही नाही, संडास नाही.
मला माहिती आहे.
आपण काय करू, आपण सरपंचाकडे जाऊ, सरपंचाला जरा थोडंसं माहिती सांगू. हा, तू हुशार आहे ना? हुशार आहे ना तू?
मी हुशार, तू येडा.
हा, मी वेडा?
मी हुशार, तू येडा.
हा.
मी हुशार, तू येडा.
बरं, वेडा तर वेडा, चला.
माझं पोट दुखत.
पोट दुखतं?
राहिलो.
पोट दुखतंय?
हा.
दुखू दे, दुखू दे. काय झालं पोटाला?
पोता दुख पोत दुखत बादल.
लावी ना
पोट दुखते,
तुझं नाही दुख.
ना ना रे ना ना रा
पोट दुखायचे.
तर बाबा का काथी आहे,
ना
काय काय नाही,
काथी.
रे ना.
काय नाही करीत तो.
काथी मालीन मला काथी आहे.
ना- नाही मारित तो.
मालतो.
ते सरपंच आहेत गावचे.
तोले मग तो.
हा, चोर नाही, सरपंच आहे, सरपंच.
चोले चोल. नाही, चोले चोले.
चोर नाही म्हणायचे. या या, इकडे या, इकडे या, इकडे या.
चोले तो चोल.
काय भानगड आहे हो? राम राम.
सरपंच राम राम.
बसा. काय भानगड आहे?
याचं काय सरपंच माहिती आहे का?
कोण बाई आहे?
अहो, ही अनोळखी बाई आहे, हिची माझी काही ओळख नाही, परंतु इथं रस्त्यावर भेटली.
ओळख नाही तिथं तर येड्यासारखं ते ते.
हा, माझा मला दिसते रस्त्यावर थांबलेली होती.
बरं मग
तर मग मी म्हणलो सरपंचाकडे घेऊन जावा, कारण तुम्ही गावचे.
का आला? मी काही येड्या माणसं नीट करतो का? डोकं ठिकाणी आहे का?
अहो ऐका, ऐका ना, तुम्ही गावचे न्याय देवताय का नाही? मग
अरे बाबा, न्याय देवता पण
येद म्हणतो काय? येद म्हणतो माधू तुला माधू.
तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही. अरे काय बाला आणली ताई?
नाही, येडे येड नाही ते ना, आहे चांगली आहे, थोडा फरक आहे, पण म्हणलं बाई.
हा हा, चांगली आहे ना?
हा
जा घेऊन मग.
सरपंच मालतो मला तो.
मानतो. मी कधी मारले?
मारलं?
तो मालतो मला.
मी कधी मारले? तशीच सांगितलं, थोडं तो फरक आहे.
अरे कोण आहे ही? तू नातला घे कम बाय.
अहो माझ्या ओळखीची नाही, कोण नाही, पण ती रस्त्यावरती भेटली तर मी म्हणलो सरपंचाकडे जाऊ, तुम्ही गावचे न्याय देवतात, काहीतरी विचार करा, मग सोय लावा,
सरपंच तोले सरपंच.
अरे न्याय देवता, मला जगू दे ना काही दिवस मग.
काहीतरी सोय लावा.
सरपंच चोले, सरपंच संडास
चोर नाही, चोर
ऐक
खातो.
नाही तर देव, देव माणूस आहे.
ऐक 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 आता काय नाही नाही परत म्हण काय का
सरपंच चोले, सरपंच संडास
अरे
ऐकलं का?
खातो.
अरे अरे सरपंच सांगताच हा.
मला सांग, मी संडास खातो का?
नाही नाही, ते बघ.
अरे मी काय करतो माहिती आहे ना?
हा
समाजसेवा म्हणजे मी जे अधिकारी भ्रष्टाचारी अधिकारी आहे ना त्यांचं डोकं खातो, जेणेकरून त्यांनी भ्रष्टाचार करता येणार नाही, त्याच्याबद्दल माझी लढाई आहे.
आता माझं
बरोबर आहे ना.
आणि ती काय म्हणते, संडास खातो.
अहो आता ते काय येड नाही, येड म्हणलं येडच म्हणणार आहे, ते वागणार आहे, सांगा बरं.
तू आणलं का आला? मी संडास बिंडास नाही खात.
आहे काय काय
जे अधिकारी आहे ना मोठे मोठे बीडीओ, तहसीलदार, कलेक्टर, हे जर भ्रष्टाचार करीत असेल तर त्यांचं डोकं खातो असतो मी.
बरोबर आहे.
आणि या देशामध्ये भ्रष्टाचार खूप बोकाळला तो.
नाही
काती मारतो काती
नाही नाही तुला नाही तुला नाही तुला नाही तू नको तू नको घाबरू, राहू दे, तुला नाही.
काती मारतो.
जाऊ द्या सरपंच, ते येडे आहे, तिच्याकडे नाही लागा.
अरे जाऊ द्या तर जाऊ द्या ना बाबा, कशाला आणलं इथं?
अहो काय करा, तिला काहीतरी मार्ग दाखवा चांगला एखादा, नाही तर आप आपल्या इथं ठेवा तिला कुठेतरी.
हे जा, गेट आउट.
हा
बला आणली रावी
अहो सरपंच भला नाही, तुम्हाला माहिती आहे ही दिसायला येडी दिसते आणि वेडी
मग
बलानी मी बाई आहे.
आहे बरं का.
बरं बाई आहे बाई. हा हा
ऐका, वेडी आहे ना तुम्ही, मी सांगतो, या बाईला दिवस गेले, दिवस गेले.
काय
या आपल्या गावातले पोरं आहेत ना, हा आपल्या या पोरांनी तिच्यावरती रेप केला आहे, त्याच्यामुळे ना काही आपल्या गावाचं नाव जाईल का नाही सांगा बरं तुम्ही.
दिवस? हा अरे बापरे, अरे आता माझं पुऱ्या महाराष्ट्रामध्ये नाव निघत सरपंच म्हणून, गावगाड्याचे सरपंच.
हा मग सांगा बरं, गावगाड्याचे सरपंच आहे.
बरं बरं बरं, तुला लय मला म्हणजे इज्जत वाचवली गावगाड्याची नची.
हा हा मी म्हणलो बा आपलं सरपंचाचं तुमचं नाव जाईल आणि आमचं जाईल का नाही?
नाही बरोबर बरोबर.
हा हा
मग हे बाय, नाही आता आहे ना, आता तू एकदम चांगली भूमिका केली, तुझं काम आता संपलं.
हा
आता तिचं काय करायचं आहे ना, फक्त मला सपोर्ट कर आता तू.
हा हो चालेल चालेल, काही अडचण नाही.
आपल्या फार्म हाऊसवर राहील ना ती राव.
बा
बरोबर आहे सरपंच, तुम्ही हा सरपंच तुम्ही आयडिया बरोबर काढली.
माझा मोबाईल सांभाळ बरं जरा.
घाबरला रे घाबरला घाबरला
अरे आपल्या फार्म हाऊसवर किती खोल्या बरं. हा
हा बरोबर.
घाबरला रे घाबरला चोर सरपंच घाबरला.
ऐका ऐका ऐका, हा हा बरं घाबरलो भाऊ, घाबरलो मी भित्राचे बायल्यापासून आहे की नाही. तर आता मला सपोर्ट कर तू.
हा
आता मी तिच्या संग बोलतो किंवा तुला सांगितल्याप्रमाणे तिला फार्म हाऊस घेऊन जाऊ, मस्तपैकी आहे ना, तिला खाणं पिणं आपले गडी देत जातील, एक जीवात्मा हे होईल.
हा बोला. हा हा मग काय, मग अहो याचाच आशीर्वाद
पावादा द्या ना, पाववादा
हा हा हा
लागेल,
पाववादा.
देतो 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 पावडा आशीर्वाद.
याचाच आशीर्वाद लागेल आपल्याला.
आणि जे काही बच्चा निर्माण होईल तो आता पुढचं स्वप्न.
हा ते जाऊ दे तुमचं काहीतरी.
तुम्ही मला पाववादा द्या, मी तुम्हाला गुदू गुदू करून देईन.
अरे एका येडीच्या येडीच्या पोराला सरपंचानी लहानचं मोठं करून हे केलं ना राव, प्रश्नच नाही.
हा मग तुमचं नाव मोठं होईल ना, मग तुमचं तुमचं तर नाव होईल, पण आपल्या गावाचं सुद्धा नाव मोठं होईल.
बरोबर आहे ना, गावचं नाव होईल ना.
हा
काय सरपंचानी एक येड्याबाईला शहाणं बनवलं आणि तिच्या पोटी ते जन्मलेलं बाळ त्यांनी खूप मोठं.
हा मग जाऊ दे जाऊ दे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मग जाऊ का घेऊन मी फार्म हाऊसवर आपल्या?
हा जा जा हा जा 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 हो बरोबर, लगेच लगेच येणार.
हां, माझा फोन बिन आला ना, सगळे कामं बाजूला करून मला सहकार्य मदत करा. ठीक आहे ठीक आहे, चला.
मी नाही जाणार, मी नाही येत, मला मारू नका.
कुठं नाही हे बाय, ही काठी फेकून देऊ का?
नको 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 नको.
हे बा काठी फेकून देतो मी, हे बा काठी फेकून देतो मी. हा हे बाय, हा नाही बोच काढणार.
तुम्ही बोचकाडीच्या बोचकाडीच्या तुम्ही मी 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 त्याच्या मी
हे बाय हे बाय, हे केस आहे ना, हे असे कर. ऐक ऐक ऐक,
मी त्याच्या बरोबर जाणार आहे तिकडं.
कुठं त्याच्याबरोबर येणार का?
हम्म.
मग चांगली गोष्ट आहे. हे बाय, तू बरोबर घेऊन आला ना तुम्ही, मग आता ती काय म्हणती याच्या बरोबर येणार.
हा हा
मग आपलं
चोर सरपंच चोर
नाही चोर नाही, चोर नाही, अहो देव माणूस आहे.
अरे म्हणू दे चोर,
संडासच हातवलं त्यांचे.
बरं जाऊ. अरे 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 तसं नाही म्हणायचं.
बरं बरं खातो. ये ये असं कर, हे तिचे असं कर ना,
बर हा हा हा
केस असे करा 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 करा.
हे वा नको काढू माझ्या वाय, माझ्या वा मी खाते ना.
असे असे करायचे. हा वा खाते.
या बाई, हे असे केस बांधा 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 बांधा.
खा वा खाऊ नाही तसे.
तुम्हाला तुम्ही उ खात्या देऊ दादा दादा खा खा ना खा ना.
नाही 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 नाही, ऐक ना, असे असे बांधा, असे केस बांधा.
हा, असे असे बांधायचे, असे असे.
आपल्याला मळ्यात जायचंय.
नाही
हा, मळ्यात जायचं ना आपल्याला,
हा मळ्यात जायचे.
नाही नाही जायचं.
मळ्यात जायचं मळ्यात.
पेरू आवडतं का तुला? पेरू, चिक्कू, पाववाडा पण खाऊ.
हम्म पावादा.
हा पाववाडा घेऊन देऊ. हा हे असे केस बांधा. चला मळ्यामध्ये मग.
हा,
तू चोर आहे ना, हात नको लावू.
हा बरं, चोर तर चोर. चाल चल आपण मळ्यामध्ये जाऊ फिरायला.
जाऊ द्या, चोर तर चोर. मळ्या मळ्यात जायचं ना आपल्याला.
हा पण पोरं गुडगुड्या करते, ह्यो पण गुडगुड्या करीन.
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
मला मला नाही जायचं, मला भीती वाटते.
चल, तसं रडायचं नाही बरं का. हा चल,
मळ्यात जा, मळ्यात.
नाही मला भीती वाटते, मी नाही जाणार.
रडू नको, रडू नको, नको नको नको, रडायचं नाही.
मी इकडे थांबू, याच्या बरोबर जाते का मळ्यात?
चला.
इकडे बोच काढत्या, इकडे बोच काढत्या,
नाही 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 नाही
कोण
इकडे बोच
नाही.
कोण कोण?
काढत्या पोरं.
पोरं
आता बरोबर, आता एक पोर सुद्धा बोच काढणार नाही. हा बाय, त्याला चपला खाली हाणू आपण, चपला खाली त्या पोराला, त्याचं तोंड जोडून काढू.
अजिबात नाही. मग हा,
तुला जर कोणी बोच काढला तर अजिबात
पोरं नाही बोच काढणार,
नाही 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 नाही, अजिबात
नाही.
मग तुम्ही एकटेच बोच काढणार?
चाल तुला तिकडे गेलो सांगतो तर
एकटे बोच काढणार आहे का?
नाही नाही नाही, बस करणार नाही. चल आता
मग
कोणीच बोच काढणार नाही.
चला.
तू फक्त एक केस असे बांध ना, मग ते पोरं येतील बरं का परत.
हा, पोर येतील बरं का ती पोर येतील.
पोरं येतील, असे केस बांध.
मी बांधले का पोरं परत सोडत्या?
नाही सोडणार, नाही सोड.
नाही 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 सोडायची.
बांध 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 लवकर, बांध बांध तुझ्या हाताने बांधावर बांधा.
आता आहे ना आम्ही बंद. हुशार आहे, हुशार आहे तशी, हुशार आहे तशी.
मग अहो आपण दोघांनी ठरवलं ना, ते हुशारच करू तिला.
हा हा, हुशार आहे, हुशार.
हा बांधत आता आहे ना, मळ्यामध्ये जा जाऊ आपण पायी पायी.
हा, बंद.
हा
हा, वजे वजे वजे.
कोणाच्या मधात?
माझ्या मळ्यात.
स सरपंचाच्या मळ्यात.
चोराच्या मध्यात जायचं, चोराच्या मड्यात जायचं जायचं
बरं चला. हा
चला, चोराचं तर चोराचं.
आपल्याला जायचं
चल.
चला.
जायचं.
आणि तिथं आम्ही दोघं पण राहू, कोणी पोरगा येणार नाही, बोच काढणार नाही, मस्त राहायचं आनंदात.
हा, अजिबात नाही.
तुम्ही दोघं दोघं बोच काढशान.
हा, नाही नाही नाही, आम्ही नाही.
नाही अजिबात नाही. तुला गाणं म्हणता येतं का?
हा, येतो का?
गाणं म्हणायचं तिथं मस्त. हा हे बाय, तुम्ही जर असे केस बांधले ना, मग कोणी पोरग बोच काढणार नाही, काही नाही.
तू सलग,
का बरं?
तू सलग, तू नको सांगू मला.
काय झालं, काय झालं?
जिचा सांगतो बांधून घे आणि मोकळं कर, बांधून घे आणि मोकळं कर.
जाऊ दे, जाऊ दे, समजून घ्यायचं तू.
मला बांधायचं बी नाही, मोकळं बी करायचं नाही.
बरं नको बांधू, चाल मळ्यात तर चाल ना.
तुझ्या संग नाही यायचं, जाय तू.
नाही, हा,
मग मग
मला यांच्या संग यायचं.
माझ्या संग यायचे. बरे बरं,
घेऊन जा, घेऊन याच्या संग जायचं ना. बरं जा, मी नाही येत तुमच्या संग.
बरं जाऊ दे. हा,
मी जाऊ का घरी? आता घरात जातो मी. हा जा जा घेऊन जा, सावकाश जा.
चल चल.
हा
चोर चोर सरपंच.
हा हा हा. चोर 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 सरपंच नाही,
जा जा जा
हम्म, चोर सरपंच, चोर
सरपंच आहे,
जा.
सरपंच.
सरपंच आहे,
सरपंच पण चोर आहे.
सरपंच चोर आहे.
हम्म.
तिथं पोहोचले का मला फोन करा. हा आणि खोलीमध्ये एकदम व्यवस्था व्यवस्था करून टाका त्यांचीवाली.
हा हा हा.